नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आज आपण बघितलं असेल सर्वात भारी टास्क होता मान काप्या. तर मान काप्या तर काय, मान काप्याचे तर मान कापे काय दिसले नाही आम्हाला, म्हणजे कुठं मान दिसत नव्हती आणि कुठं काप्या दिसत नव्हता, असं वगैरे लावलेले होते.
इतका भारी टासाची लावले वाट.
यांनी यांनी सगळी म्हणजे माझ्या मतेने 2 का 3 दिवस त्यांना तो सेटअप करायला लागला होता पूर्ण. ते स्विमिंग पूलचं पाणी
बिग बॉसला पण वाटत असेल की हे टास्क एकदम भारी खेळतील,
पण मग त्याच्यात बिग बॉसला ते स्विमिंग पूलचं पाणी काढायला 2 दिवस लागले. त्याच्यानंतर ते डेकोरेशन केलं,
एवढी मेहनत करून यांनी पाणी पेरून टाकलं
आणि सगळं पाणी यांनीच फेरून टाकलं. नेमकी कसं पाणी पेरलं आपण ते तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या वेळेस ते निकी अडून राहिली, तो अभिजित आणि ते गेले होते, हा गेला होता कोण, आर्या आणि अरबाज गेला होता आणि हे दोघं जण होते.
नाही गेममध्ये
तर त्याच्यात निकीने अडूनच राहिली का बॉक्स फुटलेला आहे, त्याच्यात लिहिलेलं होतं बॉक्स पाहिजेत, त्याच्यात बॉक्सच नव्हता. मग निकी काय पुढे हलायला
काय त्यांना दोघांना काही कॉईन भेटले नाही.
हां, आणि तुला काय वाटतं नेमकी तो डिसिजन निकीने अडून ठेवला का निकीने बरोबर केला?
निकीचं चुकीचं होतं, जान्हवीचं बरोबर होतं.
तर माझ्या मते जान्हवीचं चुकीलेलं होतं.
जान्हवीचं
ज्या वेळेस बजर वाजून गेला होता, बजर हा वाजून गेल्यानंतरून जान्हवीने तो बॉक्स फोडला.
नाही मग बरोबर आहे ना, जान्हवी कशाला तिचे स्वतःहून सांगाल की एवढे तेवढे, जान्हवीने मोजले सुद्धा होते, सांगणार पण नव्हती जान्हवी. पण निकीने काय केलं, कॉईनच मोजले नाही
तिने. मग तिने बरोबर टास्कच्या वेळेस आता मला सांग, ज्या वेळेस बॉक्स होता कोणाकडे होता, अरबाजकडे होता. तर ज्या वेळेस सूरजचा टास आला, सूरजनी त्याचा बॉक्स सांभाळून ठेवला होता का नाही? सूरजनी त्याचा बॉक्स व्यवस्थित सांभाळलेला होता. ज्या वेळेस अरबाजची वार चान्स आला त्यावेळेस अरबाजनी त्याचा बॉक्स सांभाळायची जिम्मेदारी होती का नाही?
पण मग एक सांगू का तुला, तिसऱ्या टायमाला वर्षा मॅडमचा बॉक्स फुटला होता, त्यावेळेस कॉईन मोजलेच ना? त्यावेळेस कसे दोघांनी समजून,
नाही, मग त्यावेळेस संचालक वेगळे होते.
आपण मग दोघांनी समजून घेतलं, तेच निकीने घेतलं असतं तर.
मग जान्हवीने का नाही घेतलं? मग जान्हवीने बजर वाजल्यानंतर
जान्हवी कशाला घेतलं? जान्हवीचं बरोबर होतं, जान्हवी कशाला घेईल समजून?
तर माझ्या मित्रांनो, माझ्या मते
ही जर समोरची जर सपोर्ट समजून घेण्यासारखी नाही, मग ती जान्हवी कशाला समजून घेईल? हा पण एक प्रश्न आहे.
मग मित्रांनो, याचा पाठिंबा ॲक्च्युली जान्हवीला आहे, माझा पाठिंबा ॲक्च्युली निखिल आहे. का? कारण आता आमचा वाद चालूच आहे, तसेच तुमच्यात वाद घडवू नका, कमेंट करा कोण योग्य योग्य होती.
आणि आम्हाला सांगा जान्हवी योग्य होती की निकी
तर मित्रांनो, ते वाद आपण ऐकलेच आहे. पण त्यानंतरून दुसरा जो टास्क निघाला सूरजचा आणि जान्हवीचा, जान्हवी जेव्हा खाली गेली तर त्यावेळेस सूरजनी जे बॉक्स धरून ठेवला तो फुटून दिला नाही आणि त्यानंतरून निकीला पण तो अडवत होता, निकीच्या बाजूला जात होता, निकीला जवळच येऊन दिला नाही. तर असंच त्यावेळेस अरबाजनी का नाही केलं? म्हणजे सूरज त्यावेळेस अव्वल निघाला, सूरजनी बरोबर समजदारीने टास्क केला, मग अरबाज का नव्हता खेळत? तर हा पण तिथं मुद्दा येतो.
आणि तुम्ही तुम्ही म्हणतात सूरज भाऊला टास्क कळत नाही, खेळता येत नाही, खेळता येत नाही, पण तो डोक्याने खेळतो, तो यांच्यासारखा नाही, बोलून नाही दाखवत पण करून दाखवतो.
डोक्यात आणि अरबाज प्रेमाने खेळतो, जो 3 दिवस निसता फक्त नाटकं करतो आणि शेवटी त्या नाटकावरती पडदा उचलला जातो आणि आपल्याला समजतं की यांचं प्रेमाचे फेक नाटक चालू होतं प्रेमाचं, जे आज उघडीत आलेलं आहे.
यांचे फेक फेक भांडण चालू होतं
त्याचे खाली आम्ही फोटो पण टाकलेले आहे, तुम्ही ते फोटो बी बघून घ्या. म्हणजे 3 दिवस सलग यांचे प्रेमाचे नाटकं चालू होते.
आणि आपलं डोकं उठवलं, सगळंच फुल करून टाकलं.
इंस्टाग्राम फुल झाले होते, टाकलं मेसेजवर मेसेज
आम्हाला वाटलं खरंच अरबाजचं निकीचं भांडण झालं, हे दोघं सेपरेट झाले आणि कळालं तर काय आज हे दोघं तर एकत्रच आहे.
आणि की यांची नोटंकी चालू होती, ती नोटंकीवरनं पडदा उडाला. मित्रांनो, अशी नोटंकीबाजच्या निकी आणि अरबाजला सपोर्ट करू नका, सपोर्ट करायची लायकीच नाही, एवढी नाटक नोटंकी.
दोघांना बाहेर काढा, खरंच बाहेर काढा यांना.
तर आणि आपण परत मित्रांनो टासवर वळू, टासमध्ये चंगा मुंगा आपला पुढारी
आपला पुढारी काय गरज होती वर्षा मॅडमला धक्का मारायची?
नाही ना. मग त्याच्यात तो धनंजय पुढं करत होता ना, मार पुढारी तू धक्का मार, घनश्याम धक्का मार, धक्का मारला याला बुद्धी.
याला बुद्धी नाही का धनंजयला?
आणि त्यानंतर एवढे चढले.
आता एवढं सगळं नाही नाही एवढं सगळं समजून सांगितलं आपल्याला. मेन म्हणजे जेवणाचं, हां जेवणाची सोय करायची आहे, त्रास रद्द नका करू, खेळा खेळा, तरी तो पुढारी गेलाच पुढं.
जेवणाचे आयटम घ्यायचे, टास रद्द माझे 4 कॉईन घेतले, अरे तू 4 कॉईन घेतले तर पूर्ण तोडून टाकलं. पण मग
तू पहिले सुरुवात केली, वर्षा मॅडमनी नाही केली, तू पहिले सुरुवात केली आणि तू कसं काय म्हणतो माझे 4 पॉईंट घेतले,
नाही, पण मेन म्हणजे पॅडी दादाचं पण चुकत होतं. पॅडी दादा खालून त्याला देत नव्हता कॉईन, मग हा घेत नव्हता, मग कॉईन घेतले पॅडी दादा फेकत होता, मग वर्षाताईने उचललं. मग त्याच्यात चुकलं कुठं? तू तुझा जर पार्टनर व्यवस्थित तुझ्याकडे कॉईन देत नाही तुझ्या पार्टनरची चुकी, मग तू राग कोणावर काढला?
कॉईन देत नाहीये तुझ्या तर पार्टनरची चुकी ना.
माझे 4 कॉईन घेतले म्हणून तू वर्षाताईवर काढला. तर तिथं आणि एकदम पुढारी घनश्याम एकदम बिंडोकवाणी खेळला. त्याच्यानंतर घरचे सगळे त्याच्यावरती चढले, मग भाऊ थंड झाला. म्हणजे मी माझं खेळू नको का? अरे पण तू खेळत व्यवस्थित, तो खेळत नाही व्यवस्थित. आणि त्यानंतरून जो राडा बघायला भेटला आपल्याला, पण तो राडा बघितल्यानंतरून जे निर्णय झाला त्या निर्णयानंतर मला तर बघायला गेलं ना सर्वात जबरदस्त अभिजित सावंतचं चांगलं वाटलं. निकीने योग्य निर्णय घेतला नाही, लगेच साथ सोडून दिली, लगेच सोडून दिलं, नाही तुम्ही चुकीचं खेळती,
हां ते पण एक आणि पाहायला लागेल होतं. बिग बॉसनी त्यांना सांगितलं की तरी पण ते खेळायला उतरले.
तरी पण खेळायला उतरले,
ते काय उतरले, ते म्हणे की आम्ही घरासाठी उतरतोय आणि ते योग्य होतं, ते पण चांगलं वाटलं.
घरासाठी उतरले, ते योग्य होत. त्यावर अभिजित सावंतला 100 पैकी 100 मार्क मिळणार की तो म्हणजे कसा पण असू, तो निकीच्या दोस्ती असून पण तिच्या अगेन्स्ट जातो. त्यानंतरून फेक काही गोष्टी करत नाही. आता आपण पाहतोय 3 दिवसापासून फेक चालू होतो यांचे नोटंकी, त्याच्यावरनं पडदा त्याच्यातही तो
त्याच्यातही तो काय बोलला नाही, मध्ये पडला नाही. त्याला माहिती होतं हे दोघं भांडणं फेक करताय म्हणून, त्याच्यामुळे तो काय मध्ये पडला नाही.
हां पद्धतशीरपणे त्यांनी एकदम म्हणजे चुकीचे निर्णय घेत नाही, योग्य ते योग्यपणे चालवतो. तर मित्रांनो, आपण अशाच योग्यप्रमाणे व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी आणि तुम्ही योग्यपणे आमच्या व्हिडिओला बिलकुल सबस्क्राईब करत नाही.
लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब तर जरूर करत जा.
तर मित्रांनो, अशा योग्यपणे आम्हाला सपोर्ट करत जा आणि आमचा उत्साह वाढवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि.